नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, महाराष्ट्र सेट परीक्षा एप्रिलमध्ये होणार आहे आणि महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण महाराष्ट्र सेट इतिहास या विषयाचा संपूर्ण सिलेबसचा आपण विचार केले तर टोटल 10 युनिट्सचा हा संपूर्ण सिलेबस आहे आणि मोठा असा आपण सिलेबस आपल्याला दिसून येते. सो या पूर्णतः सिलेबसमधून असे कोणते टॉपिक आहे ज्यांचा अभ्यास केलं तर आपलं शुअर शॉर्ट सिलेक्शन जे आहे, क्वालिफिकेशन जे आहे history या विषयातून होणार, हेच आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे की असे कोणते इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे history सब्जेक्टचे जे वारंवार यातून प्रश्न जे आहे महाराष्ट्र सेट एक्झाम पेपर 2 मध्ये विचारले जातात. सो बघा, पॅटर्न आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पेपर 1 हा पूर्णतः 50 प्रश्न 100 गुणांसाठी आणि पेपर 2 पर्टिक्युलर history विषयी आपण बोलत आहोत तर यामध्ये 100 प्रश्न 200 गुणांसाठी येणार आहे. ओव्हरऑल 300 गुणांचा हा पेपर असेल आणि history च्या सिलेबसमध्ये टोटल युनिट्सचा जर विचार केलेला आहे, so total numbers of units आहेत 10. यामधून सुरुवातीच्या 3 युनिट 1, 2, 3 हे पूर्णतः प्राचीन भारताचा इतिहास यावर आधारित आहे आणि प्राचीन भारताच्या युनिटमधील पहिला जे टॉपिक आहे पुरातात्विक स्रोत, 100% प्रश्न तुम्हाला दिसून येईल. ठीक, साहित्यिक स्रोतांवर शॉर्ट शॉर्ट एक प्रश्न तर किमान नक्कीच आपल्याला दिसून येईल. लास्ट इयर तर 2-3 प्रश्न आपल्याला या टॉपिक मधून आलेले दिसून येतात. विदेशी विवरणांमध्ये फेवरेट आहे चीनी विद्वान यांच्याविषयी लास्ट इयर सुद्धा प्रश्न होतो, 2021चा सुद्धा क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न आणि यापूर्वी सुद्धा आलेले आहे. ठीक, अरबी विद्वान हे सुद्धा थोडा महत्वपूर्ण आहे. नवपाषाण काळ आणि ताम्रपाषाण युग 2020च्या पेपरमध्ये 19-20 मध्ये हा टॉपिक खूपच विचारलेला आहे. सिंधू सभ्यता इम्पॉर्टंट आहे, खूपच इम्पॉर्टंट आहे. सेम वैदिक काळ आणि सोबतच उत्तर वैदिक काळ मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ठरेल, कारण यातून प्रश्न आणि स्पेशली यांचं जे मला वाटतं अर्थव्यवस्था आहे ना, हा याविषयी प्रश्न आपल्याला दिसून येते किंवा वैदिक काळात कोणत्या शब्दाला जसं विही म्हणजे काय अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला दिसून येते, त्यामुळे इम्पॉर्टंट होणार आहे. 16 महाजनपद आणि त्यांच्या राजधानी करूनच ठेवा. ठीक, वैदिककालीन नदी हे टॉपिक खूप महत्वपूर्ण आहे. दक्षिण भारतात महापाषाण स्थल, ठीक, 100% हा टॉपिक जो आहे तो विचारला जातो, त्यामुळे याला स्किप करू नका. बौद्ध धर्म आणि जैन धर्म 2021चा विचार केला आणि 2023चा जर आपण विचार केलेला तर 100% बौद्ध संगीतीवर प्रश्न आहे. लास्ट इयर जैन संगीतीवर होतं, यापूर्वी बौद्ध संगीतीवर होता, त्यामुळे 100% हा असा गॅरंटेड युनिट 1 प्राचीन भारताचा इतिहास इतके महत्वपूर्ण आहे की एक्झामिनेशन मध्ये भरभरून प्रश्न तुम्हाला या युनिटमधून दिसून येतात.
सेकंडली, हे काही प्रश्नपत्रांचा मी अभ्यास केलेला आणि त्यावरून लक्षात आलेलं की इंडो रोमन व्यापार विचारतात प्राचीन भारतामध्ये. 16 संस्कारांविषयी सुद्धा प्रश्न आहे. मेगस्थनीसचे जे ग्रंथ आहे इंडिका यावरील सुद्धा वर्णन विचारलेले आहे. प्राचीन भारतातील प्रमुख बंदरगाह व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट 23 मध्ये सुद्धा विचारलेला आहे हा प्रश्न. ठीक, गुप्त शक संवत काय आहे ते विचारतात. गुप्तकालीन सिक्क्यांचा अभ्यास आणि यापूर्वीचा जर विचार केलेला तर प्रश्न भरपूर आहे. गुप्तकालीन प्रशासन व्यवस्था व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, वारंवार ज्यातून जास्तीत जास्त वारंवार विचारलेला आहे. टोटल 3 युनिट मधून तुम्हाला हे सांगत आहे मी. टोटल 3 युनिट्सचा मी अभ्यास केलेला आणि त्या आधारावर हे मोस्ट रिपीटेड टॉपिक माझ्या लक्षात आलेले, ज्यामध्ये सातवाहनकालीन प्रशासन, सेम वाकाटक मंदिर आणि वाकाटककालीन प्रशासन किंवा जे काही शासक होऊन गेले याविषयी प्रश्न आहे. पल्लव मंदिर स्थापत्यकला खूपच इम्पॉर्टंट ठरेल. ओव्हरऑल बघितलं तर मंदिर स्थापत्य हे प्राचीन भारताचा इतिहासातील एक असा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे जो विचारला जातो. अजिंठा लेणी आहे, चोल मंदिर स्थापत्यकला आहे, परमार स्थापत्यकला हा टॉपिक महाराष्ट्र सेटमध्ये वारंवार विचारला जात आहे. ठीक, सो हे टॉपिक स्किप करायचं नाही आहे आपल्याला. ओके, यासोबतच महाराष्ट्र सेट एक्झाम टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स history या विषयासाठी सुद्धा अवेलेबल आहे आणि याकरिता डेली बेसिसवर 5 वाजता आपल्याला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळतात. ओके, डेली बेसिसवर आणि लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आपण दिवसातून कितीही वेळा पाहू शकतो. रिकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा हे व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमाचा विचार केला तर मोठा सिलेबस आहे, 10 युनिट्स आहे आणि जर आपण आजपासून जरी सुरुवात केलेली तर 100% सांगू इच्छिते की हा सिलेबस आपण मार्चपर्यंत संपूर्ण पूर्णतः प्रॅक्टिस सेशनकडे आपण जाणार. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, 10 युनिट्सचं थेरी तुम्हाला प्रोव्हाइड केली जातील आणि यासोबतच मी जे क्लास घेत असते त्याची PDF सुद्धा तुम्हाला मी व्हॉट्सअप ग्रुपवर प्रोव्हाइड करीत असते. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ सुद्धा अवेलेबल आहे. सरावासाठी MCQs आहे, सरावासाठी MCQs आहे आणि वीकली टेस्टमध्ये 2 टेस्ट आपल्याला मिळणार, एक बुधवारला टेस्ट असेल आणि दुसरी शनिवारला. ठीक, हे दोनही टेस्ट खूपच जास्त महत्त्वपूर्ण आपल्या एक्झामिनेशनसाठी ठरणार आहे, कारण history मध्ये रिव्हिजनची खूपच जास्त आपल्याला आवश्यकता असते. त्यामुळे आपलं वीकमध्ये, एक वीकमध्ये आपले 2 टेस्ट आपल्याला प्रोव्हाइड केले जाणार. नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 1 तारखेपासून. या नवीन बॅचला लवकरात लवकर जॉईन करा. ठीक, यासाठी हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा लवकरात लवकर. ओके, आणि फीज मात्र 10,000 आहे, यावर 20% डिस्काउंट आपल्याला मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1 है ना. सो पेपर 1 सुद्धा कव्हर करून मिळेल आणि पेपर 2 सुद्धा आणि 100% गॅरंटेड असा आपला कोर्स आहे. युनिट 2 कडे वळूया. सिकंदरचं आगमन किंवा आक्रमण याला इम्पॉर्टंट आहे, यापूर्वी विचारलेला आहे.
मौर्य साम्राज्य, सातवाहन, कुषाण, संगम साहित्य, वास्तुकला, त्यामध्ये गांधार कला, मथुरा शैली आणि अमरावती शैलींचा अभ्यास करून घ्यायचा आपल्याला, कारण यातून प्रश्न कोणत्या प्रकारचं म्हणजे दगड आहे ना याचा वापर केलेला असा प्रश्न येतो. गुप्त वाकाटक, आता हे पॅरलली टाइम पिरियड चालू असते गुप्त आणि वाकाटकांचं, त्यामुळे हा टॉपिक सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. गुप्तकालीन मंदिर स्थापत्यकला व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, वाकाटक आणि हर्षवर्धन हे सुद्धा करायचं आहे आपल्याला, खूपच इम्पॉर्टंट, याला स्किप करायचंच नाही आहे. युनिट 3 मधील महत्त्वपूर्ण टॉपिक आहे चालुक्य वंश, राष्ट्रकुटा, पल्लव, चोल, पाल, प्रतिहार आणि एक नवीन टॉपिक जे 23 मध्ये विचारलेला आहे वैष्णववाद आणि शैववाद, याला करायचं, स्किप करू नका. ओके, सो युनिट 3 मधील हे महत्त्वपूर्ण टॉपिक अभ्यास करा. किंबहुना आपले ऑफिशियल नंबर्स आहे यावर कॉन्टॅक्ट करा, बॅचला जॉईन करा आणि हे संपूर्ण टॉपिक माझ्याकडून अभ्यास करून घ्या. ओके, युनिट 4, आता बघा युनिट 4, युनिट 5 अँड युनिट 6 हे तिन्ही मध्यकालीन इतिहासावर आधारित आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल मध्यकालीन इतिहासामध्ये आपण दिल्ली सल्तनतचा अभ्यास करणार आणि साधनांवर सुद्धा प्रश्न विचारतात. ठीक, सो याला IMP करून दुसरं टॉपिक आहे दिल्ली सुलतानशाही. एकही वंश स्किप करू नका. खिलजी फेवरेट आहे, वारंवार खिलजी विचारतात. बलबन फेवरेट आहे, बलबनवर प्रश्न विचारतात है ना. सो यातून गुलाम वंश असो, खिलजी असो, सय्यद असो, लोधी असो, सगळे वंश एकही स्किप करायचं नाही आपल्याला. ओके, मुघल सत्तेची पायाभरणी आता बघा 1526 पासून 1707 पर्यंत अभ्यास करायचा आहे आपल्याला आणि सेम कंटिन्यू करा 1707 पासून 1857च्या उठावापर्यंत. ठीक, हे बिलकुल टाइम पिरियड किंवा हे शासकांना स्किप करायचं नाही. लास्ट इयर आपल्याला उत्तरवर्ती मुघल शासकांवर प्रश्न आहे 2023च्या प्रश्नपत्रिकेमध्ये, त्यामुळे हे टॉपिक आपल्याला स्किप करायचं नाही. विजयनगर बहामणी आपण करूया. शिवाजी महाराजांद्वारे स्थापन स्वराज्य आणि नंतर पेशव्यांच्या अधीन, यातून यावर 2023 मध्ये यातून प्रश्न आलेला आहे. ठीक, 2021 मध्ये पेशव्यांचं वर प्रश्न आपल्याला दिसून येतात, त्यामुळे हा टॉपिक स्किप करायचा नाही आहे. आता युनिट 5 चा विचार केला तर मध्यकालीन प्रशासन व्यवस्था कशा प्रकारची होती यावर आधारित हे युनिट आहे. सो मध्यकालीन प्रशासनावर प्रश्न असतात. ठीक, ज्यामध्ये मुघल प्रशासन बघूया, सल्तनतकालीन प्रशासन बघूया, शेरशहाची प्रशासन, मुघल प्रशासन आणि प्रशासनाचा अभ्यास 3 स्तरात करूया. पहिला म्हणजे केंद्रीय स्तरावर आपण याचा अभ्यास करणार, प्रांतीय स्तरावर याचा आपण अभ्यास करणार आणि सेम स्थानीय प्रशासनाचा सुद्धा आपल्याला यामध्ये अभ्यास करायचा आहे. ओके, दक्षिणमधील जे विजयनगर आणि बहामनी साम्राज्य अस्तित्वात आलेलं त्याचं प्रशासन कशा प्रकारचं होतं आणि स्पेशली विजयनगर, कारण नायंगर अयंगर व्यवस्था कुठे होती है ना, तर विजयनगरमध्ये. सो IMP करा.
स्किप करायचं काही टॉपिक अजिबात नाही, शुअर शॉर्ट टॉपिक आहे. 100% तुम्ही जेव्हा एक्झामिनेशनला जाणार तेव्हा नक्की लक्षात ठेवा की या व्हिडिओमध्ये जितके तुम्हाला टॉपिक सांगितले आहे नक्कीच तुम्हाला त्यावर प्रश्न दिसून येईल. युनिट 6 मध्ये सुफी सिलसिले 2023 मध्ये विचारलेलं नाही सुफींबद्दल, ऑनेस्टली सांगते मी तुम्हाला. 23च्या प्रश्नपत्रिकामध्ये सुफी सिलसिला यावर प्रश्न नव्हते, पण 2021 मध्ये 100% यातून प्रश्न आलेले आहेत. ठीक, भक्ती आंदोलनामध्ये हे तीनही टॉपिक न्यूली विचारले जातात, त्यामुळे याला करा. ओके, मुघल वास्तुकला ठीक आहे, इंडो इस्लामिक वास्तुकला किंवा मग दुर्ग है ना, यांना आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्पेशली मुघल वास्तुकलांवर प्रश्न आपल्याला 21चा विचार करा किंवा 23 मध्ये सुद्धा प्रश्न आहे. सो इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. आणि हे काही क्वेश्चन पेपरचा अभ्यास करून मी काढलेले काही आधुनिक भारतावर आधारित हे आपल्याला दिसून येतात. ठीक, सो दुसरे मैसूर युद्ध यावर प्रश्न आहे, याचा अर्थ आंग्ल मैसूर आपल्याला व्यवस्थित करावं लागेल. रघुजी द्वितीय है ना भोसला आणि तृतीय म्हणजे मराठा वंशांचा आपल्याला अभ्यास आणि मराठ्यांसोबत कशा प्रकारे 3 वॉर्स झाले हे आपल्याला अभ्यास करायचा आहे. निजाम, हैदराबादचे निजामांना अभ्यास करूया. सेम श्रीरंगमपट्टणम, टिपू है ना, याचा अर्थ कोणती संधी चौथ्या आंग्ल म्हैसूर युद्धानंतर झालेली आहे अशा प्रकारचा प्रश्न आहे. बक्सरचं युद्ध यावर प्रश्न आहे. पिट इंडिया ऍक्ट यावर सुद्धा पूर्वी विचारलेला आहे. रेग्युलेटिंग ऍक्ट असो, चार्टर असो, सगळ्यांवर प्रश्न आलेले आहेत. ठीक, 7 क्रमांकाची युनिट आपण बघूया, कारण आधुनिक भारताचा इतिहास यातून सुरू होणार. सरळ आपण युरोपियनचं आगमन बघणार आहोत आणि युरोपियनचं आगमन संपल्यानंतर सरळ आपण क्षेत्रीय राज्यांचा उदय करून घ्या, ज्यामध्ये बंगालवर प्रश्न आहे, अवधवर सुद्धा विचारलेला आहे की कुशासनाचा आरोप लावून कोणाचं कशाचं खालसा, कोणत्या राज्याचा खालसा करण्यात आला, तर अवध आहे. सो डायरेक्ट प्रश्न इथून उपस्थित होतात. म्हैसूर आहे, कर्नाटक आहे आणि पंजाब. कोणताही स्किप करू नका, सगळेच IMP आहे. सेम युरोपियनचा अभ्यास करून घ्या, त्यांच्या फॅक्टरी कुठे स्थापन झालेली आहे ना, कोणती फॅक्टरी कधी स्थापन झाली, 100% यातून प्रश्न येतात. 1857चा उठाव, प्रभाव, परिणाम काय झाले हे सगळं विचारतात. सरळ जायचं आहे 1773 पासून तर 1858 पर्यंत, रेग्युलेटिंग पासून तर राणीच्या जाहीरनाम्यापर्यंत. आणि then आपण सुरू करूया 1909 पासून 1935 है ना, मोर्ले मिंटो पासून भारत सरकारचा कायदा 1935चा. सो हे पूर्ण टॉपिकवर वारंवार प्रश्न आपल्याला येताना दिसून येतात, त्यामुळे यांना स्किप करायचं नाही. काही महत्त्वपूर्ण जे वारंवार प्रश्न विचारलेला आहे, बंगाल कानपूर खटला, ठीक. सो अलीपूर खटला, काकोरी म्हणजे क्रांतिकारांचे जी <clears throat> चळवळ झालेली आहे ते महत्त्वपूर्ण आहे. आधुनिक काळातील चरित्र आणि बुक्स, डिस्कवरी ऑफ इंडिया कोणाचं बुक आहे, ओके. आर्य समाज, ओके, हा वारंवार विचारतात. भारत चीन युद्ध, ऑपरेशन विजय काय आहे, ब्लॅक डेथ, शीत युद्ध, हे सगळे प्रश्न विचारलेले आहे. सो युनिट 8 कृषीचा विस्तार आहे, वाणिज्यीकरण युनिट 8 मध्ये बघा.
कारखाना करायचा आहे, कानून कशा प्रकारे आलेले, मजूर संघ 2023 मध्ये सुद्धा यातून प्रश्न होता. मौद्रिक म्हणजे निधी जे बँकिंग सिस्टम आहे ते कसं सुरू झालेलं, रस्त्यांचा विकास, पहिली रेल्वे कुठे आलेली, अकाल आयोग म्हणजे दुष्काळ आयोग 100% विचारतात. जनजातीय किंवा शेतकरी आंदोलन सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार. युनिट 9 मध्ये 1885 पासून आपण 1920 पर्यंतचा अभ्यास करूया, म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस पासून याचा आपण सुरुवात करू. नंतर गांधी युगात म्हणजे 1920 पासून तर 1947 पर्यंत, 1947 नंतर आपण आतापर्यंतचा अभ्यास तिसऱ्या पार्टमध्ये करणार. आता स्वातंत्र्यता मिळाल्यानंतर विलिनीकरण झालेले काश्मीर, जुनागड, हैदराबाद यांच्या काय समस्या होत्या आणि कशा प्रकारे यांना विलय करण्यात आलं हे जाणून घेणार आपण. BR Ambedkar आणि संविधान हा IMP topic करा कारण हा विचारला जातो. ठीक, बर. पोर्तुगीज व्हॉइसराय करून घ्यायचा आहे. युरोपियन कंपनीच्या आगमनामध्ये हा टॉपिक येणार. ठीक, डच असो, फ्रान्सिसी असो, ब्रिटन असो, डेनिश असो, IMP विचारलेले आहे. राजा राममोहन रॉय यांच्यावर प्रश्न आहे. 1857च्या उठावावर स्पेशल स्टेटमेंट जे आहे ते विचारतात आणि लास्ट टाइम सुद्धा स्टेटमेंट यातूनच विचारलेला आहे. पुन्हा सार्वजनिक सभा, सर सय्यद अहमद खान है ना, महात्मा गांधीजी कुक्का आंदोलन, असहकार चळवळ यावर प्रश्न आहे. द्विदलीय शासन प्रणाली, समाचार पत्र, ठीक आहे, कारखाने ऍक्ट, तीन काठिया पद्धत, विद्यापीठ कायदा काय आहे, वेद समाजाचे संस्थापक, राज्य पुनर्रचना आयोग, भारत सेवक समाज, अखिल भारतीय महिला परिषद असो, क्रिप्स मिशन, गांधी इरविन करार, सायमन कमिशन, हे काय असतं, क्रोनॉलॉजी असतं. ठीक, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये क्रोनॉलॉजी क्रम जे आहे ना ते खूप महत्त्वपूर्ण आहे आणि इथून प्रश्न येतात. ओके, भक्ती आंदोलन 1857 पूर्वी रॉयल सोसायटी काय आहे, गव्हर्नर जनरल असो, विधवा विवाह संस्था, दादाभाई नौरोजींविषयी प्रश्न असतात, काँग्रेसचे अधिवेशन विचारतात, लाहोर कटखटला काय आहे, चितगाव शस्त्रागार, ओके, काँग्रेस चे अधिवेशन, लाहोर कटखटला, मुझफ्फर चितगावचा काय शस्त्रागारवर कशा प्रकारे हल्ला, ठीक आहे, हे सगळं विचारलं जातं. राजा राममोहन सॉरी लाला लाजपत राय, महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, जवाहरलाल नेहरूजी, अखिल भारतीय व्यापारी काँग्रेस आणि भारत छोडो, हे सगळे असे टॉपिक आहेत ज्यातून वारंवार प्रश्न विचारलेला आहे. मौलाना अबुल बारी यांचा संबंध कशाशी आहे, महिला परिषद, भारतीय महिला परिषद स्थापना कधी झालेली, भारतीय संविधानातील सदस्य यांचे नावे, ठीक आहे, आणि कोणते विभाग त्यांच्याकडे होते नंतर, ठीक आहे, विचारलं जातं. नागा विद्रोह कधी झालं, कोणी केलं, ठीक आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना विचारलेली आहे. सी राजगोपालाचारी यांच्याविषयी विचारतात की राजगोपालाचारी फॉर्म्युला काय आहे, ठीक आहे. भूदान आंदोलन कुठून सुरू झाली, कधी सुरू झाली, पहिले आंदोलन कोणी केले, असं सगळं, ठीक. स्वतंत्रतानंतर मंत्री परिषदांची नावं सुद्धा विचारतात, कोणाकडे कोणते खाते देण्यात आलेले होते, ठीक.
इतिहासासंबंधी संकल्पना हे हिस्टोग्राफीमधील प्रश्न आहे, ज्यामध्ये मार्क्सवादी, प्रत्यक्षवादी, ॲनल, सबल्टन चर्चचा इतिहास काय आहे यावर प्रश्न आपल्याला दिसून येतात. सो हे काय आहे, मोस्ट इम्पॉर्टंट असे टॉपिक आहे जे वारंवार परीक्षेमध्ये विचारलेले आहे. ठीक आहे. सो हे टॉपिक तुम्हाला पूर्णतः आपल्या कोर्सच्या माध्यमातून सुद्धा कंप्लीट करून मिळेल. ठीक, ओके. यासाठी ऑफिशियल नंबर स्क्रीनवर दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्स जे आहे बघा हे नंबर्स आहे आपले, यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि history च्या बॅचला जॉईन व्हा. Okay, thank you so much. अशाच प्रकारे सेशन बघा. Thank you.